या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण zee 24 तासवर पाहतोय. मंत्रिमंडळात एनसीपीच्या सहभागाविषयी प्रश्नचिन्ह आहे आणि देवेंद्र फडणवीस सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी आलेले होते. आता फडणवीस या तटकरेंच्या निवासस्थानामधून निघालेले आहेत. अजित पवार गटामध्ये नाराजी वाढली आहे, सूत्रांकडून माहिती कळतीये. राष्ट्रवादीला अद्यापही मंत्रिपदासाठी फोन आलेला नाहीये. पंतप्रधानांच्या निवासस्थानी जे खासदार आज मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणार आहेत, ज्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालंय ते आलेले आहेत. तर इकडे फडणवीस तटकरेंच्या निवासस्थानी गेले समजूत काढण्यासाठी. मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादीच्या खासदारांचा समावेश नाहीये, तटकरेंचं नाव चर्चेत होतं, मात्र या टप्प्यामध्ये तरी राष्ट्रवादीच्या खासदारांना स्थान नाही असं एकंदरीत कळतंय. त्यामुळे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये सध्या नाराजी आहे अशी माहिती कळतेय आणि यावर फडणवीस काही प्रतिक्रिया देत आहेत का, आमचं लक्ष आहे. एनसीपीला अजूनही मंत्रिपदासाठी कुठलाही फोन आलेला नाही, त्यामुळे देवेंद्र फडणवीस आत्ताच तटकरेंच्या निवासस्थानामधून निघालेले आहेत.
गरजेचं होतं. त्या निवासस्थानी आले, त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत.
त्यांची काही प्रतिक्रिया मिळतेय काही आपण पाहतोय.